तुम्हाला खूप मोठा धक्का द्यायचा आहे. तर सगळे म्हणजे मुळात आज खूपच मोठे आहेत धक्के, पुन्हा 28ला आहेत आणि मग जो मोठा धक्का आहे तो इतका मोठा आहे की त्याचं सगळं जिल्ह्याला तो पेलवेल ना, सर्वसामान्य माणसाला झेपेल ना, असं सगळं बघतोय मी तर.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील हे जरी हसत बोलत असले तरी कोल्हापूरच्या राजकारणात मात्र त्यांच्या या खेळीनं आता अनेक जण धोबीपछाड होणार की काय अशी चिन्ह निर्माण झाली आहेत. त्याचं कारण भाजपमध्ये नेत्यांचं सुरू असलेलं इन्कमिंग. गोकुळचे संचालक रणजितसिंह पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष DC Patil आणि भुदरगड तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष देवराज बारदेसकर भाजपमध्ये आलेत.
तर सगळे विरोधक आता अस्वस्थ आहेत की नेमका जिल्ह्यामध्ये 67 पैकी काही जागा तरी पदरात पडणार की नाही अशा विवंचनेमध्ये सगळे विरोधी पक्ष आहेत. आणि आम्ही मात्र रोज नवीन नवीन ताकद असणारी लोकं आणून अशी एक स्थिती निर्माण करतो की 67 पर्यंत पैकी 50 जागा जरी ह्या सगळ्या आघाडीने जिंकल्या तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड आणि हातकणंगलेमध्ये राष्ट्रवादीनं भाजपशी आघाडी केली आहे. त्यामुळे पहिल्यांदाच राष्ट्रवादीच्या नेत्यांची मुलंही भाजपच्या व्यासपीठावर दिसली.
चंदगड तालुक्यामध्ये स्थानिक पातळीवर आम्ही हा युती चंदगडचा विकास हा एक मुद्दा घेऊन डोळ्यासमोर ठेवून ही विकास आघाडी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
मला आनंद आहे की सर्वच या ठिकाणी नेते मंडळींनी, चंद्रकांत दादांनी अतिशय आमचे प्रश्न समजावून घेतले, परिस्थितीची जाण त्यांना आहे आणि काय नेमकं करायला पाहिजे याच्या बाबतीतले सोल्युशन्स त्यांच्यापाशी आहेत. मला अपेक्षा आहे की ह्या आघाडीच्या माध्यमातून हातकणंगले तालुक्याचे अनेक रखडलेले प्रश्न या ठिकाणी मार्गी लागतील.
कोल्हापूर जिल्हा परिषदेवर सध्या काँग्रेसची सत्ता आहे. त्यामुळे आता जिल्ह्यातल्या काँग्रेसची जबाबदारी माजी मंत्री सतेज पाटील यांच्यावर आली आहे.
जी काही भाजप वल्गना करते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सत्ता आणू, माझं त्यांना जाहीर आव्हान आहे की ही इनकमिंग घेतलेले लोक बाजूला ठेवा आणि जे 20 वर्ष भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या ताकदीवर निवडणूक लढवून भाजप सत्तेवर आले तर मी जाहीर सत्कार करायला त्यांचा तयार आहे.
सत्ताधारी काँग्रेसला शह देण्यासाठी भाजपनं स्थानिक पातळीवर सोयीचं राजकारण सुरू केलेलं आहे आणि याच राजकारणाला यश मिळतं का हे निकालानंतरच स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदडेसह संदीप राजगोळकर, ibnlokmat, Kolhapur.